अकोले तालुक्यातील दुर्गम भागातील मवेशी गावातील हे आहे जालिंदर दत्तू गवारी यांचे कुटुंब. जालिंदर गवारी नावाच्या या अंध व्यक्तीला शासनाकडून मदतीची गरज असून या बातमीनंतर शासनाने या कुटुंबाकडे लक्ष देऊन योग्य मदत देण्याची गरज असून काही दानशूर मंडळींनीही या कुटुंबाला मदत करण्याची गरज आहे. जालिंदर याला अचानकपणे अंधत्व आल्याने या कुटुंबाची वाताहात झाली आहे. या कुटुंबात एकूण सहा जण आहेत. अचानक आलेल्या अंधत्वामुळे जालिंदर गवारी हे खचले असून आज या कुटुंबावर उपाशीपोटी झोपण्याची वेळ आली आहे. अंधत्वामुळे कुठेही मजुरी करण्यासाठी जाता येत नाही. यामुळे संसाराचा गाडा त्यांच्या पत्नीने उचलला आहे. मात्र सहा माणसाच्या कुटुंबाला एकटी कसा आधार देऊ शकेल याची कल्पना न केलेली बरी. आपल्याला अचानक आलेल्या अंधत्वामुळे जालिंदरला गहीवरून येते. मात्र जालिंदरला आपल्या भावना शब्दात सांगता येत नाही. अपंगत्व असल्याचे प्रमाणपत्र नाही, रेशन नाही. जालिंदरच्या आईला अर्धांगवायू झाला आहे. घटस्फोटित मुलीचा न्यायालयीन खटला आहे. यामुळे जालिंदर गवारी पूर्णतः खचून गेला आहे. आपल्या पत्नी व मुला मुलींचे हाल अपेष्टा त्यांना पाहवत नाही. या गवारी कुटुंबाला सरकारी पातळीवरील मदत देणाऱ्या योजना पोहोचवल्या जातील व दानशूर मंडळी या कुटुंबाला मदत करतील अशी अपेक्षा आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी भाऊसाहेब साळवे, मवेशी, राजूर.